इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
सोलापुरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी शहर पोलिसांनी सराईत गुन्हेगारांच्या गुन्हेगारी कृत्यांवर आळा घालण्याच्या कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी मागील दोन दिवसात तीन सराईत आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. मिथुन धनसिंग राठोड वय तेहतीस राहणार घोडातांडा दक्षिण सोलापूर, सलमान घुडूबाई पटेल वय सत्तावीस राहणार विष्णुनगर भाग दोन सोलापूर, अशरफ अली उर्फ टिपू मन्नान उर्फ मुनाफ बागवान वय तेहतीस राहणार शुक्रवार पेठ सोलापूर यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली. हे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढल्याची माहिती पत्रकाद्वारे देण्यात आली. मिथुन राठोड हा गावठी हातभट्टीची विक्री करत दारू पोहोचवण्यासाठी बेदरकारपणे वाहन चालवत नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करण्याचे व अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सत्तावीस गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. सलमान पटेल हा त्याच्या साथीदारासह जेल रोड व एमआयडीसी पोलीस ठाणे परिसरात चाकू, सुरा, लोखंडी पाईप, लोखंडी रॉड, जीवघेण्या घातक शस्त्रांनीशी फिरून इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, गृह अतिक्रमण करणे, दगडफेक करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच अशरफ अली उर्फ टिपू बागवान हा त्याच्या साथीदारांसह फौजदार चावडी पोलीस ठाणे परिसरात चाकू, सुरा, लोखंडी पाईप, लोखंडी रॉड, कोयता आणि काठी यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्रांनीशी फिरून इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे करीत आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे सात गुन्हे दाखल आहेत. यामुळे त्यांच्यावर शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी कारवाई करण्यात आली. वरील तिघांना पुणे येथील येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून पन्नास सराईत गुन्हेगारांवर स्थानबद्धतेची कारवाई केली आहे.